नमस्कार, मी साधना राजवाडकर, कॅमेरामन सतीशसह तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. अरबी समुद्रापासून ते हिंद महासागरापर्यंत भारताच्या किनारपट्टीच्या भागातील प्रत्येक इंचाचं रक्षण करण्यासाठी आयएनएस माहे ही युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल झाली आहे. मुंबईच्या नेव्हल डॉकयार्डमध्ये लष्कर प्रमुखांच्या हस्ते या युद्धनौकेचं उद्घाटन करण्यात आलंय. मलबार किनाऱ्यावरील माहे या ऐतिहासिक शहरावरून युद्धनौकेला नाव देण्यात आलंय. या युद्धनौकेचं प्रतीक असलेली उर्मी ही तलवार कलरीपयट्टू या युद्धकलेचा महत्वाचा भाग आहे. माहे क्लासचं हे पहिलं सबमरीन हंटर जहाज आहे. आयएनएस माहेप्रमाणे आणखी सोळा जहाजं भारताच्या समुद्र किनाऱ्याचं संरक्षण करण्यासाठी सज्ज होणार आहेत. शत्रूची पाणबुडी खोल समुद्रात असो वा उथळ पाण्यात, तिला शोधून नष्ट करता येईल अशा पद्धतीने या युद्धनौकेची रचना करण्यात आली आहे. Aatmanirbhar Bharat अभियानाअंतर्गत या युद्धनौकेची निर्मिती करण्यात आली आहे. कोचीनच्या शिपयार्डमध्ये तयार करण्यात आलेल्या या जहाजात ऐंशी टक्के उपकरणं ही स्वदेशी आहेत. या अँटी सबमरीन जहाजात नेव्हल सरफेस गन, स्वदेशी rocket launcher, torpedo, decoy system आणि स्टेबलाइज रिमोट कंट्रोल गन आहे. या जहाजातल्या सेन्सरमध्ये आधुनिक सोनार सिस्टीम आहे. यातील नेव्हल सरफेस गन समुद्र आणि वायुमार्गे होणाऱ्या कोणत्याही हल्ल्याला प्रत्युत्तर देऊ शकेल अशी आहे. यातील खास यंत्रणेमुळे शत्रूच्या पाणबुडीला आणि त्यांच्या टॉर्पिडोला निष्प्रभ करता येणं शक्य आहे. माहे ही भारतीय नौदलाच्या उथळ पाण्यातील युद्धनौकेच्या नव्या पिढीची सुरुवात आहे. Silent Hunter म्हणून ओळख असलेली आणि पाण्याखालील कुठलाही धोका क्षणार्धात संपवणारी ही युद्धनौका भारतासाठी गेम चेंजर ठरेल यात शंका नाही.